हॅलो एव्हरीवन, आज होता मार्गशीर्ष महिन्यातला शेवटचा गुरुवार. तर आईने इतकी छान मस्तपैकी प्रसन्नदायक वातावरणात छानशी पूजा मांडली होती श्री महालक्ष्मीची. आम्ही पटकन पोथी वाचून घेतली आणि छानपैकी देवीला नमस्कार केला, पूजा केली. खूप मन प्रसन्न वाटलं. श्री महालक्ष्मी महात्म्य सर्वांना माहितीच असेल, खूप खूप त्याचा लाभदायक आहे. त्यानंतर आम्ही रेडी झालो आणि आम्ही जाणार होतो माझी एक फ्रेंड आहे, स्कूल फ्रेंड, तिचं बेबी बघण्यासाठी. तर क्रिशिव बघा इत इकडे कसा छान पोजेस देतो आहे, कारण त्याचा मामा त्याचा शूट करत होता, फोटोशूट. त्यानंतर आम्ही निघालो. पप्पा ॲक्च्युली मला सोडवायला निघाले होते. जाता जाता पहिले मी त्या बेबीसाठी थोडंसं शॉपिंग केलं. तिच्यासाठी असा क्यूटसा आम्ही फ्रॉक घेतला आणि अजून थोड्याशा काही वस्तू घेतल्या सोबत. आणि त्यानंतर आम्ही तिकडून निघालो तिकडे बेबीच्या घरी जायला. आणि हो, हेच होतं ते गोंडूस बाळ. हिचं नाव आहे प्रिशा. ही माझी एक फ्रेंड आहे रेखा, स्कूल फ्रेंड, तिचं बेबी आहे हे. आत्ताच ती तीन महिन्याची झाली आणि तिला बघून क्रिशिव तर इतका खुश झाला होता, काय सांगू तुम्हाला. तो इतका छान खेळवत होता आणि तो तिला शिकवत होता की विठ्ठल विठ्ठल कसं करायचं, नोज कुठे असतं, हेड कुठे असतं. त्या इतक्या छोट्या बाळाला तो शिकवत होता. आणि त्यानंतर तो तिच्यासोबत खूप छान खेळत होता. तिकडे गेल्यानंतर क्रिशिव मस्ती पण खूप करत होता. तिकडे त्याला एक छोटंसं गा कार भेटली, त्या कारवरच तो खेळत होता. एक सायकल पण भेटली, तो ती सायकलच सोडत नव्हता. खूप वेळ खेळत होता. आणि बेबीसोबत बेबीला टमी आहे, मला मला हेड आहे, ह्या सर्व गोष्टी तिला तो सांगत होता, शिकवत होता. आणि त्याला असं वाटत होतं की बेबी म्हणजे एकदम क्यूट आहे, ते बेबी क्यूट होतं आणि तो त्याला त्या बेबीला हात लावायचा होता. पण आहे ना, तो इतका छान नोज करत होता ना इकडे आणि बेबीला फ्लाइंग किस करत होता आणि हात लावायला थोडंसं घाबरत होता. आणि तिकडे क्रिशिवने खूप खूप मस्ती केली, खूप म्हणजे खूप मस्ती केली. आणि मी बाळासोबत छानसा टाईम स्पेंड केला. ते बाळ इतकं गोड आणि क्यूट आहे, तिचं खूपच म्हणजे खूपच गोड आहे. आणि मी बाळ बाळ माझ्या मांडीवर होतं हे बघून क्रिशिवला बिलकुल असं इनसिक्युअर वाटत होतं, कारण एका छोट्याशा बेबीला त्याच्या मम्माने घेतलं होतं आणि तो तिकडे खेळत होता त्या कारसोबत, तरी तो रांगत रांगत माझ्याकडे आला. आणि त्याला असं झालं होतं की मलाही मम्माने घ्यायला हवं बाळाला, कारण लास्ट टाईम एका ब्लॉगमध्ये मी दाखवलं होतं की मी एका बेबीला घेतलं होतं तेव्हा क्रिशू असंच खूप रडत होता. आणि त्यानंतर बेबी रडायला लागलं. मग मी बेबीला थोडंसं शांत करण्याचा ट्राय केला आणि क्रिशिवलाही सायमल्टेनियसली माझ्याकडेच यायचं होतं. आणि तो मला म्हणत होता की बाळाला सांग की रडू नको, आणि बेबीला सांगत होता की बेबी तू रडू नको, कारण मी बाळूला बेबीला बोलत होते की बेबी don't cry, तू रडू नकोस. तर क्रिशू पण मान हलवत होता आणि <laughs> सांगत होता की तू रडू नको बाळा, तू रडू नको. आणि छानसं असं क्रिशू कधी असं करतो ना, मला खूप खूप आनंद होतो. तो इतकं छान क्यूटली ॲक्टिव्हिटीज करतो, खूप छान वाटतं. आणि त्यानंतर तर अचानक क्रिशू डायरेक्टली त्या बेबीच्या झोळीतच जाऊन झोपला.
त्याला <laughs> त्याला मलाच काही समजत नव्हतं आणि त्याला मस्त माझी फ्रेंड झोका देत होती. इतकं छान तो एन्जॉय करत होता तिकडे, मस्त झोपून गेला. त्यानंतर मग आम्ही घरी आलो. घरी आल्यानंतर क्रिशिवला मी झोपी घातलं. आई आणि प्रियंका मस्त इव्हिनिंगच्या स्वयंपाकाचं तयारी करत होते, कारण आज आमच्याकडे होतं क्रिशिवच्या पाऊल पोळ्या. तर प्रियंका इकडे छानशा पुरणपोळीचे छोटे छोटे पोळ्या लाटून देत होती आणि आई इकडे प्रॉपर पुरणपोळी बनवत होती. आणि इन बिटवीन मी मस्त स्ट्रॉबेरीचं ज्यूस पित होते. त्यानंतर मी थोडासा टाईम मिळाला म्हणून छानशी रांगोळी काढली, कारण आईचं फरमाईश होती की दीदी आज तूच रांगोळी काढायची. तर आज संध्याकाळी दि उद्यापनही होतं मार्गशीर्ष गुरुवारचं, तर त्यामुळे क्रिशिव झोपलेला होता, तर मी पटकन इकडे रांगोळी का छान काढून घेतली. त्यानंतर आईला आज क्रिशिवचं पाऊल पोळी करायचं होतं. काही काही भागात याला पाऊल उंडेही म्हणतात. तर त्याचं छानसं डेकोरेशन आम्ही करायला घेतलं. मी, वहिनी, आई, पप्पा आम्ही सर्वच होतो. आम्ही छानसं डेकोरेशन करायला घेतलं. मी आईचीच साडी घातली होती आणि हो म्हणजे छान दिसत होती. मला खूप सारे कॉम्प्लिमेंट्स पण आले की खरंच तू छान दिसते दीदी म्हणून. आणि त्यानंतर मग मी छानसं डेकोरेशन केलं पाऊल पोळ्यांचं. त्यानंतर क्रिशिव पण उठला, मग त्यालाही रेडी केला मी. आणि तुम्ही बघू शकतात माझ्या आईने इतक्या सॉफ्ट लुसलुशीत पुरणपोळ्या केल्या होत्या. छान साजूक तूप घालून वगैरे खूप मस्त पुरणपोळ्या मोठ्या मोठ्या केल्या होत्या आणि त्या खूप छान दिसत होत्या. ते डेकोरेशनमध्ये पण इतकं छान आम्ही डेकोरेशन करत होतो. मला लिटरली तेव्हा असं झालं मी कधी पुरणपोळी खाते. आणि आज प्रॉपर पूर्ण पुरणाचा जेवणाचा स्वयंपाक बन केला होता घरी आणि त्याचबरोबर प्रॉपर सगळं बनलं होतं. त्यानंतर क्रिशिवही उठला, त्याला थोडं खाऊ घातलं, मस्त रेडी केलं, फ्रेश केलं आणि तोही त्या डेकोरेशनकडे इतकं छान बघत होता. इनिशियली त्यालाही काहीतरी आज नवीन होतं, त्यालाही असं छान वाटत होतं की आज काय नवीन आहे हे आणि हे काय काय बनलं आहे. मग आईने, प्रियंकाने वन बाय वन त्याचं औक्षण केलं आणि त्याला बिलकुल मांडीवर बसायचं नव्हतं, तो उभाच राहत होता. मग त्यानंतर औक्षण केल्यानंतर मग आम्ही असं ठरवलं की आता याला हळूच तिकडे पोळ्यांवर चालवावं आणि त्याचा छानसा व्हिडिओ शूट करावा. पण क्रिशिव काहीतरी वेगळ्याच मूडमध्ये होता. त्याला म्हणजे ॲक्च्युली त्याच्यासाठी हे सगळं नवीन असल्यामुळे he was not ready that time. आणि तरी आम्ही असं त्याला ट्राय केला थोडं चालवण्याचा, तो खूप कमी चालला, बट येस त्यानंतर इनिशियली थोडंसं तो रडत होता, पण नंतर त्याने खूप छान एन्जॉय केलं आणि त्याचा आज पाऊल पोळ्यांचा कार्यक्रम खूप छान पार पडला. आणि आज मार्गशीर्ष गुरुवारही होता, तर या शुभमुहूर्तावर हे सर्व आम्ही ॲक्च्युली आईने हे सगळं ऑर्गनाईज केलं होतं आणि आम्ही वन बाय वन सर्वांनी त्याला असं छानसं चालवलं. आई पप्पांनी त्याला खूप छान पोळ्यांवर वॉक करवला. इकडे त्याची मामी शूट करत होती आणि त्यानंतर मामा घरी नव्हता, मामा शॉपवर होता, त्यामुळे मामीने एकटीनेच त्याला घेऊन पुरणपोळ्यांवर वॉक करवला. त्यानंतर आम्ही मस्तपैकी पोथी वाचली एकदा, पुन्हा एकदा इव्हिनिंगला छानशी देवपूजा केली आणि देवपूजा झाल्यानंतर आज आई आणि प्रियंकाचं उद्यापन होतं देवीचं, सो आम्ही त्यांनी माझी ओटी भरली आणि घरी सात ते अकरा बायका आल्या होत्या, काही छोट्या मुलीही आल्या होत्या. त्याचं शूट मला नाही करता आलं कारण घरी फार गर्दी होती आणि सायमल्टेनियसली क्रिशिवला सांभाळून हे सगळं पॉसिबल नाही झालं. पण आज छानपैकी उद्यापनही पार पडलं. आणि हे बघा, क्रिशिव इकडे आज नवीनच काहीतरी शिकला होता. इकडे ह्या बॅगजवळच जाऊन बसला होता. त्याला त्या बॅगमधलं काय काहीतरी भेटलं होतं त्याला आणि त्या बॅगच्या झीपसोबत तो खेळत होता. आणि लिटरली मी त्याचा व्हिडिओ काढत होते. त्याला मी खूप वेळा बोलले की तू इकडे ये, इकडे ये, तर तो मलाच त्याच्याजवळ बोलवत होता आणि कंटिन्युअसली तो फक्त आणि फक्त त्या बॅगमध्येच होता. आणि त्याला बोललो ना, क्रिशू ये रे इकडे, तरी तो तिथेच घुसून बसला होता त्या बॅगमध्ये. त्या बॅगमधले सर्व कपडे तो फेकत होता. तर तुमच्यासोबतही असं होतं का? तुमचे बेबीज पण असं करतात का? मला नक्की सांगा. आणि हो, इकडे ॲट the end आम्ही छान पोटभर जेवण केलं, कारण आज गुरुवारचा उपवास होता आणि उपवास सोडायला इतकं सारं काय काय बनवलेलं होतं घरी. पुरणपोळी, खीर, सार, आमटी भात आणि सर्व एवढं छान. आणि इकडे बघा, क्रिशू मस्त सॉन्ग एन्जॉय करत होता, जे त्याच्या आजीने लावून दिलं होतं त्याला, आणि तो डान्स पण करत होता सायमल्टेनियसली, तुम्ही बघू शकता.
झुकझुक गाडी. हा हा कशी करता? झुकझुक गाडी मामाच्या गावाला जाऊया. हा हा.
तुम्ही मध्ये नका येऊ बरं का, तुम्ही मध्ये नका येऊ. तुम्ही मध्ये नका येऊ.
अशा अशा मामाच्या गावाला जाऊया.
आणि रात्री हे सर्व झालं आणि एक गोष्ट आमच्यासाठी खूप सरप्रायझिंग होती की आजच क्रिशिवचे पाऊल पोळ्या केल्या होत्या आम्ही आणि आजच्या शुभ मुहूर्तावर क्रिशिव चालायला शिकला. म्हणजे लिटरली तो चालत होता आणि तो एवढा खुश होत होता, एवढा खुश होत होता ना की काय सांगायचं, हे तुम्हाला दिसूच शकतं त्याच्या स्माईलवरनं. तो खूप छान एन्जॉय करत होता आणि आम्ही त्याला थोडंसं चिअरअप करत होतो. सो इतका छान चालत होता ना, खूप मस्त. आणि लास्टली क्रिशिव खूप थकला होता, त्यामुळे क्रिशिव छान गाढ झोपी गेला होता. Thank you for watching my vlog. Thank you. Keep supporting.